जुन्नर तालुक्यातील खानगाव येथे गणराया विसर्जन सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. निरोप घेता देवा आम्हा आज्ञा असावी, चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी. आभाळ भरले होते तू येताना, आता डोळे भरून आलेत तुला पाहून जाताना. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असा जयघोष करत मिरवणूक संपन्न झाली. घरगुती सर्व गणपतीची मारुती मंदिरं या ठिकाणापासून भैरवनाथ प्रासादिक भजनी मंडळ यांच्या सहभागानं गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील आबालवृद्ध त्याचबरोबर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj24Taas, खानगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.